शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्यात मान्सूनने रौद्ररूप धारण केलं आहे. विशेषतः विदर्भात पुरानी आणि अतिवृष्टीने गंभीर परिस्थिती निर्माण केली आहे. आज नऊ जुलै, सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. येणारे चोवीस तास राज्यासाठी आणि विशेषतः पूर्व विदर्भासाठी कसे असतील याचा सविस्तर आणि अचूक अंदाज घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी राज्यात ही पावसाची तीव्र स्थिती का निर्माण झाली आहे ते पाहूया. यामागचं कारण आहे बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागात तयार झालेलं नवीन कमी दाबाचं क्षेत्र. ही हवामान प्रणाली आता पश्चिम बंगालजवळ सक्रिय झाली आहे. विदर्भाच्या आसपास असलेली थोडी ऊर्जा आता हळूहळू या कमी दाबाच्या क्षेत्राकडे सरकत आहे. पण अजूनही पूर्व विदर्भावर हवेचे जोरदार क्षेत्र कायम आहे. याचा थेट परिणाम म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून विदर्भ, विशेषतः पूर्व विदर्भ अतिवृष्टीने अक्षरशः झोडपला जात आहे. यानंतर भंडारा, गोंदिया, ब्रह्मपुरी तसेच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस सक्रिय असून अनेक ठिकाणी पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. आताची परिस्थिती पाहिल्यास आज सकाळीही विदर्भावर काळ्या ढगांची दाटी कायम आहे. नागपूर आणि भंडाऱ्याच्या आसपासच्या भागांमध्ये अजूनही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणारे ढग सक्रिय असून मेघगर्जनेचा कडकडाटही सुरू आहे. या व्यतिरिक्त वर्धा, अमरावतीचा काही भाग, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचे ढग आहेत. दुसरीकडे नाशिकच्या घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. मात्र राज्याच्या इतर भागांमध्ये विशेष पावसाचे ढग नसले तरी बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. आता पाहुयात सर्वात महत्त्वाचा म्हणजेच पुढील चोवीस तासांचा अंदाज. आजही नागपूर, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळे या भागांतील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी अत्यंत सतर्क राहणं गरजेचं आहे. यानंतर अकोला, वाशिमचे राहिलेले भाग, यवतमाळ तसेच चंद्रपूर, गडचिरोलीच्या उर्वरित भागांमध्ये मध्यम ते एक दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज राहील. राज्यातील घाट विभागाचा विचार केल्यास नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर आणि उपनगर या ठिकाणी मध्यम तर काही वेळासाठी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. या भागांव्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही. अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड या भागात मोठ्या पावसाची शक्यता नाही. क्वचित एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस होऊ शकतो. थोडक्यात पूर्व विदर्भासाठी पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे आणि धोक्याचे आहेत. आम्ही परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहोत आणि प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.